जळगाव जिल्ह्यातील जामनेर शहरातील ब्रँड कॅफे येथून सुलेमान खान रहीम खान यांचे अपहरण करून, मारहाण करून बेटावद गावी मोब लिंचिंग करून ठार मारण्यात आलेल्या प्रकरणाने खळबळ उडाली आहे. या गंभीर घटनेत भाजप सदस्य पवन बावसकर, धनंजय माळी आणि चेतन नेमाडे यांची मुख्य आरोपी म्हणून नोंद करावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय सरचिटणीस तथा संविधानवादी मोर्चाचे राष्ट्रीय संयोजक सय्यद तौफीक यांनी केली आहे. तसेच जामनेरचे पोलीस निरीक्षक मुरलीधर कासार यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणीही पुढे आली आहे.
छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्त साहेबांना तुम्ही भेटून निवेदन दिलंय, तुमच्या मागण्या काय होत्या?
आमची मागणी महत्त्वाची हे आहे, महाराष्ट्रामध्ये कोणताही समाज असो, महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकरवादी आहे. या ठिकाणी वलीची संस्कृती आहे. म्हणून गेल्या महिन्यामध्ये जळगाव जिल्ह्यातील जामनेर शहरामध्ये पोलीस स्टेशनच्या लगत कॅफे ब्रँड हा भाजपाचा तालुका अध्यक्ष जो आहे त्याचा आहे, त्याच्या नावाचा आहे. त्या ठिकाणी सुलेमान खान मुस्लिम तरुण कॉफी पित असताना एक 20 ते 25चा जमाव आला. त्या जमावाने सुलेमान खानला मारहाण केली. मारहाण करून एक फोर व्हीलर गाडीमध्ये उचलून नेलं, त्याचं अपहरण केलं आणि जामनेर शहरालगत जे गाव आहे खेडे, त्या ठिकाणी त्याची मिरवणूक काढून प्रत्येक वार्डामध्ये मारहाण केली. शेवटच्या क्षणी सुलेमान ज्या गावचा होता, बेटावद या खेडेगावचा, त्या ठिकाणी चौकात आणलं गेलं. चौकात आणल्या गेल्यानंतर त्याला आपटो आपटो मारलं. त्यावेळेस त्यांच्या घर हे 18 फुटर होतं. आई आणि बहीण पळत आली आणि मुलाचा आक्रोश पाहून आरडाओरड करू लागली आणि तिने धरायचा प्रयत्न केला. तर ते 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 जे लोक आहे, जे जनावरासारखे मारणारे, त्यांनी बहिणीला आणि आईला बी मारहाण केली. यानंतर ही हकीकत जामनेर पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक मुरलीधर कासार यांच्याकडे तक्रार दिली. त्यावेळेस तिने सांगितलं, या ठिकाणी जे तीन आरोपी आहे, याच्यामध्ये मुख्य आरोपी आहे भाजपाचा सदस्य पवन शिवाजी बावस्कर, नंबर 2 धनंजय अशोक माळी, नंबर 3 जितेंद्र नेमाडे हे मुख्य आरोपी आहे. यावेळेस मुरलीधर कासार यांनी सांगितलं, त्यांचं नाव नका घेऊ, धमकावलं. हे प्रकरण असं आहे, नाव नका घेऊन हे जे तात्कालीन जे मंत्री आहे सध्याचे देवेंद्र फडणवीस यांचे हनुमान म्हणून ते राज्यात वावरतात.
आणि हे त्यांचे समर्थक आहे. यांनीच सुलेमानला मारलं आणि हे मुख्य आरोपी असल्यामुळे गिरीश महाजन यांच्या पाठीशी आहे. म्हणून राज्यातला एक जर मंत्री अशा आरोपीला पाठिंबा देत असतील तर गिरीश महाजन यांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये राहायचा अधिकार नाही. या राज्यात फुले शाहू आंबेडकरांची संस्कृती आहे, म्हणून आमची मागणी आहे गिरीश महाजन यांचा सुद्धा CDR आणि HDR आणि ह्या आरोपीचा तपास आला पाहिजे. म्हणून आज अशी आम्ही मागणी केलेली आहे, विभागीय आयुक्त मनियार साहेबकर तात्काळ हे निवेदन घेऊन महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्याकडे हे निवेदन देण्यात यावे. आणि हे जे तीन आरोपी आहे, हे संभाजी भिडे प्रतिष्ठान जे आहे त्यांचे बी सदस्य आहे, बजरंग दलचे सदस्य आहे आणि भाजपाचे बी आहे. आमच्याकडे पुरावा आहे. लागलं असतं जे DYSP Gholap साहेब आहे, जर व्हिडिओ पाहिला तर स्वतः त्यांनी मला नोटीस देण्यात यावी का बा आपण बोलला म्हणून, मी तिथं जाऊन ते पुरावे देईल. म्हणून आमची अशी मागणी आहे, या आरोपीला मोकोका अंतर्गत कारवाई करून अटक करण्यात यावी. तेथील जो जनावरासारखा, जनावर म्हणजे गाय म्हैस नाही तर जनावर जर राहत नाही का, जनावराची अवलाद असलेला मुरलीधर कासार याला ताबडतोब निलंबित करण्यात यावे. तर राज्यात आम्ही विविध ठिकाणी बहुजन समाज, मुस्लिम समाज एकत्र येऊन निदर्शन करण्यात येतील. म्हणून राज्य सरकारने सुद्धा याची दखल घ्यायला पाहिजे. आज आम्ही अशी मागणी विभागीय आयुक्त यांना केलेली आहे.
तुमची मागणी जर पूर्ण नाही झाली, तुमची पुढची भूमिका काय असेल?
नाही, आमची पुढची भूमिका हे राहणार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला संविधान दिलेलं आहे आणि संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी जर रक्ताचे पाट बी जर वाहत असेल तर आम्हाला परवा नाही, परंतु राज्यातले जे सरकार आहे जर हुकुमशाहीने असं वागत असेल तर त्याच्या विरुद्ध आम्ही महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकर विचारधाराची सरणी डोक्यात देऊन आम्ही आंदोलन उभारू आणि ॲक्शनची रिॲक्शन आम्ही देऊ.
तुम्ही निवेदन दिल्यावेळेस.